नमस्कार सर्वांना, गावाकडची माहिती n.r. Sawant या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत लोणंद येथील श्रीनाथ मंदिर बोदोबा लाईव्ह व्हिडिओ. फार उंचीवर हे मंदिर असून आपण पाहू शकता या ठिकाणी किती उंचावरती हे मंदिर आहे. अतिशय उंचावर आहे. येताना रस्त्याने देखील गाडी व्यवस्थित आली नाही. उंच टेकडीवर असल्यामुळे येतानाचा व्हिडिओ काढू शकलो नाही मी, परंतु आपण पाहू शकता हा रस्ता आलेला आहे. इथून वरती येण्यासाठी मोठ्या वाहनांकरिता व टू व्हीलरकरिता देखील रस्ता आहे. अतिशय भयानक रस्ता आहे. हे मंदिर आपण पाहू शकता, मंदिराचं काम चालू आहे सध्या. पुढील सभा मंडपाचे काम चालू आहे. सेंटरिंगचे मिस्त्री देखील या ठिकाणी काम करत आहेत. आपण पाहू शकता हे मंदिर अतिशय पुरातन काळातील हे मंदिर आहे, जुने मंदिर आहे. आणि मंदिरामध्ये जाण्यासाठी हा एकदम असा छोटासा दरवाजा आपण पाहू शकता. इथून आतमध्ये हे मूर्ती आहे, देवाची मूर्ती. देवळामध्ये जाताना खाली वाकून देवळामध्ये प्रवेश करावा लागतो. शिखराचे काम पूर्ण झालेले आहे आणि मंदिराच्या सभा मंडपाचे काम या ठिकाणी चालू आहे, प्रगतीपथावर आहे. कॉलम उभे केलेले आहेत. पाहू शकता उंच टेकडीवरील हे मंदिर एक आकर्षणाचे व रम्य असे ठिकाण आहे.
गावाकडची माहिती या चॅनलच्या माध्यमातून आपण पाहू शकता मंदिराचा परिसर आणि मंदिर. आपला हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.